गोरगरीब नागरिकांना पोटभर अन्न मिळावे यासाठी सरकारने दिलेला राशनचा तांदूळ व गहू चोरून त्याची विक्री करण्याचे ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा व्यक्तीला स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून राज्यभर ओळख असलेल्या राणादादांवर बोलण्याचा अधिकार आहे का? हे सगळं माहिती असताना देखील सोमानींना तालुका प्रमुख करण्यामागे खासदार व आमदारांना नेमकं कोणाचं हित साधायचं होतं याचं त्यांनी उत्तर द्यावं, असा घणाघात भाजपचे शहर अध्यक्ष अभय इंगळे यांनी केलाय. सोमानी यांनी पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपांना उत्तर देताना इंगळे यांनी त्यांच्यावर रेशनचा माल चोरीच्या असलेल्या गुन्ह्यांची उजळणी करून जोरदार प्रतिहल्ला केलाय. अधिकारी, कंत्राटदार यांच्याकडून टक्केवारी घेणे ही तुमची संस्कृती आहे असं म्हणत इंगळे यांनी येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा सामान्य कार्यकर्ता तुम्हाला तुमची जागा दाखवेल असंही म्हटलंय. पाच वर्षात धाराशिव शहरात भ्रष्ट कारभार केल्याने शहरातील नागरिकांच्या होणाऱ्या हाल अपेष्टेला तुमचे नेते जबाबदार असून तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असताना जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रकल्पांना एक रुपया देखील तुम्ही आणू शकलेला नाहीत. हे कर्तृत्व सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तुमच्या नेत्यांनी कोणाकडून किती वसुली केली याची पुराव्यानिशी माहिती लवकरच जनतेसमोर आणली जाईल. चालू तेरणा कारखाना बंद पाडणे, चालू जिल्हा बँक डबघाईला आणणे हे तुमच्या नेत्यांचे काम जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे. या पापात तुम्ही देखील भागीदार आहात. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर जिल्ह्यातील महत्त्वाचे विषय मार्गी लागतायत, मोठ्या प्रमाणात सरकार निधी उपलब्ध करून देत आहेत. यामुळे तुमच्या पोटात पोटशूळ उठलाय हे सर्वश्रुत आहे. यामुळे इथून पुढे तोंड सांभाळून बोला, अन्यथा तुमचे आणि तुमच्या नेत्यांचे काळे कारनामे लवकरच बाहेर काढले जातील असा इशारा देखील अभय इंगळे यांनी दिलाय.